मी शांततेतच करत आहे, आम्ही काही नाही केलंय.
रविकांत तुपकरांना अटक करणाऱ्या
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस आगे करती है,
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
दादागिरी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नाही, लोटू नका तुम्ही.
सरकार सरकार आम्हाला आमचा
आम्ही बी आमचा हक्क मागून राहिलो ना. हे सरकार झोपलं का? हे सरकार झोपलं का?
तुम्हाला पगार नाही दिला
तुम्ही कारवाई करा आमच्यावर, पण आम्हाला हात जाऊ द्या. नाही, नाही, सरकार झोपलं या सरकारला जागी करायचं आहे आम्हाला.
सगळं आम्ही काही केलेलं नाही, कोणताच कायदा नाहीये.
आम्ही काय केलं? आम्हाला शांततेने जाऊ द्या, आमच्या हक्कासाठी हात जाऊ द्या. आम्हाला फक्त आंदोलन करू द्या, आमची भूमिका.
मग रेल्वे इथे आणा, आम्ही रेल्वे इथे आणा, रेल्वे.
आमचं म्हणणं आहे, मग सरकारच्या प्रतिनिधीला बोलवा चर्चा करायला. तुम्ही सांगायला पाहिजे सरकारला, जर रेल्वे आंदोलन होत आहे तर मग सरकारने यायला पाहिजे ना, प्रतिनिधीला कोणीतरी यायला पाहिजे ना. कोणाला सांगितलं तुम्ही?
तुम्हाला अधिकार बोलण्याचे सरकारच्या वतीने, मग तुम्ही बोलू नका.
सांगा ना.
तुम्हाला दिले आहेत का अधिकार?
मग या देशाचे मालक आम्ही आहे. या देशाचे मालक आम्ही आहे.
आमच्या पैशाने तुमचा पगार होतोय.
साहेब,
पगार घेताय तुम्ही.
हे बघा, संविधानाला अधिकार दिला आंदोलन करायचा. कोण म्हणते? तुम्ही चुकीचं बोलायला आले, चुकीचं बोलायला आले.
रेल्वे रोकोचं बोललोय मी.
रेल्वे रोखत नाही, आंदोलन करायला आलो आम्ही. रेल्वे रोखली नाही आम्ही अजून, रेल्वे रोखली नाही आम्ही.
मग इथं करा ना तुम्ही आंदोलन ते.
नाही, पण आम्हाला आंदोलन करायचा अधिकार नाही. काय की सरकारचा प्रतिनिधी बोलवा ना तुम्ही. आमच्या मागण्यासाठी सरकारच्या प्रतिनिधीला बोलवलं का तुम्ही?
दाखवा आम्हाला.
कोणीही प्रतिनिधी बोलवा ना सरकारचा.
कागद दाखवा.
कागद दाखवा आम्हाला.
आमचं म्हणणं आहे, सरकारचा प्रतिनिधी बोलवा. सरकारचा प्रतिनिधी, सरकारचा प्रतिनिधी.
सरकार हमसे डरती है.
हे सरकार का आभाळातून पडलं का? त्यांनी चर्चा करायला आलं पाहिजे शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर. सरकार गंभीर नाहीये, सरकारला समजत नाही.
चलेगी, नहीं चलेगी.
सामान्य माणसाला सर्वसामान्यांच्या
शेतकरी
तुम्हाला जर तुमचे पगार दिले नाही, तुम्ही काय कराल हो?
मागण्याचा सरकार विचार करत नाही. सरकारपर्यंत निरोप का दिला नाही आमचा?
खुशाल सांगताय तुम्हाला की आम्हाला अधिकार नाहीये. कुठून शिकून आले तुम्ही कायदा? मला सांगताय तुम्ही?
काही सांगता तुम्ही? संविधानाला नाकारता का तुम्ही?
भारत
ज्या संविधानामुळे तुम्ही नोकरी करता ते नाकारता का तुम्ही?
आम्ही आंदोलन करतोय आणि हा आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला आहे.
ज्या संविधानामुळे तुम्ही नोकरी करता ते नाकारता तुम्ही?
50 खोके, 50 खोके.
कमाल आहे. सरकारच्या आमचं आंदोलन रोखायचा तुम्हाला अधिकार नाही.
सरकार हमसे डरती है.
सरकार
आम्हाला अडवू शकत नाही, तुम्ही अडवू शकत नाही.
मग चर्चा कोणासंग करायची आम्ही? आम्ही चर्चा कोणासंग करायची? आम्ही भाव कोणाला मागायचा?
तुम्ही मला कागद दाखवा, कागद कागद दाखवा, कागद
आमचे प्रश्न कोण सोडवणार आहे? हे राज्यात सरकार आहे का नाही? या राज्यात सरकार आहे का नाही अस्तित्वात? या राज्यात सरकार आहे का नाही अस्तित्वात? आम्हाला सांगा तुम्ही.
तसं तोंडी चालणार नाही. कागद दाखवा.
आम्हाला उत्तर पाहिजे.
कोणत्या कायद्यात लिहिलेलं आहे की आम्ही रेल्वे अडवू शकत नाही?
साहेब, आमचं भांडण तुमच्या सोबत नाहीये, सरकार सोबत आहे.
कायदा सांगा मला, कायदा दाखवा मला.
आमचं भांडण तुमच्या सोबत नाहीये, आमचं भांडण सरकार सोबत आहे.
कोणत्या सेक्शन रेल्वे ट्रॅकला तुम्ही लावा ना, आम्ही कुठे नाही म्हणतोय.
सरकारचं सरकार आहे का नाही सांगा फक्त या राज्यात.
त्याच्यासाठी अडवतो का आम्हाला?
आमचं म्हणणं आहे की सरकार दखल का घेत नाही 3 महिन्यापासून?
पुलिस को आगे करती है.
सरकारचं कोण अधिकारी आहे सांगा.
आंदोलन दडपणाऱ्या सरकारचा, आंदोलन दडपणाऱ्या सरकारचा, आंदोलन दडपणाऱ्या सरकारचा.
या राज्यात सरकार आहे का नाही? हे चुकीचं नाही साहेब तुमचं. साहेब, हे चुकीचं आहे. आम्हाला जाऊ दे तुम्ही.
नुकसान करणार नाही,
हा, आमचं म्हणणं काय, आम्ही शांततेत बसतो ना.
आम्ही फक्त गाडी अडवणार आहे.
अरे या घाबरट सरकारचं करायचं काय? या घाबरट सरकारचं करायचं काय?
या राज्यात सरकार आता अस्तित्वात नाही.
सरकार हमसे डरती है. आणि लाजा वाटल्या पाहिजे तिथे या मंत्र्यांना त्या खुर्चीत बसताना, मुख्यमंत्र्यांना त्या खुर्चीत बसताना.
50 खोके, 50 खोके, 50 खोके, अरे 50 खोके, अरे 50 खोके.
तिथे त्यांना 10 शेतकरी आत्महत्या करतात आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
या गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार सरकारचं करायचं काय?
चला चला.
शिंदे फडणवीस करायचं काय?
आम्हाला आतमध्ये जाऊ द्या. जाऊ द्या आम्हाला आतमध्ये. आमच्या माणसाला रात्रीपासून अटक करून ठेवली. घेणं नाही देणं नाही.
आंदोलन
तुम्ही काल अटक करायची नव्हती, काल अटक करायची नव्हती.
हक्कासाठी न्याय
सोयाबीनला 9,000 रुपये भाव, सोयाबीनला 9,000 रुपये भाव, कापसाला 12,000 रुपये भाव.
कोण म्हणते देत नाही? चलेगी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दादागिरी नहीं चलेगी.
शिंदे फडणवीसचं करायचं काय? लाल खोके, लाल खोके. रविकांत तुपकरांना अटक करणाऱ्या सरकारचा नहीं चलेगी, नहीं चलेगी.
अरे या गद्दार सरकारचं करायचं काय? या इथल्या सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांना न्याय.